Jitendra आव्हाडांवर गंभीर आरोप केल्यानंतर त्यांनी दिलगिरीही आता व्यक्त केलेली आहे. बाबासाहेबांचा फोटो मुद्दामहून फाडलेला नाही, अनावधानानं चूक घडली, मात्र कुणाच्या भावना दुखावल्यास नतमस्तक होऊन माफी मागतो असं आव्हाडांनी म्हटलंय. बाबासाहेबांचा फोटो फाडल्याचा आव्हाडांवर गंभीर आरोप आहे आणि त्या प्रकरणी आता जितेंद्र आव्हाडांनी माफीही मागितली आहे.
टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, टकराएगा मिट्टी में मिल जाएगा।
या घाई गडबडीत मनुस्मृती वाद असं दिसल्यामुळे काही जणांनी मी पण एक पोस्टर फाडलंय, त्याच्यात बाबासाहेबांचा फोटो होता. मला माहिती आहे त्याच्यावरनं काही टी व्हीवाले चालवतील, काही जण आता ॲट्रॉसिटीसाठी पण धावपळ करतील, तर आम्ही कधी मुद्दामून केलेलं नाही, तर मनुस्मृती अशी फाडल्यासारखी दाखवावी म्हणून ते केलेलं आहे. त्याच्यातनं काही कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर अगदी नतमस्तक होऊन मी माफी मागतो. टी व्ही चॅनलवाले इथे आहेत, त्यांना माहिती आहे काय परिस्थिती होती, तेव्हा आपण योग्य तो निर्णय आपण घ्यावा.